की त्या पक्षामध्ये सहकाऱ्यांना कसं वागवलं जातं त्याचं लक्षण आहे.
पूर्ण हे अ, टीका केली जाते की बा विरोधक असल्यामुळे अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते सत्ताधाऱ्यांना.
कोणाच्या तरी हातात द्या.
असं आहे की सत्ता त्यांच्या हातात आहे. या सत्तेचा वापर कसा करायचा हे त्यांनी ठरवले. विरोधकांना त्रास देणं हेच सत्ताधाऱ्यांचा एकंदर दृष्टिकोन आहे. ते सहन करावं लागेल. त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त करणं आवश्यक आहे. सामान्य लोकांनाही कळते, पण सामान्य लोकांना या पद्धतीची वर्तणूक विरोधकांना दिली जाते ही पसंत पडेल असं मला वाटत नाही.
पण याचा फायदा होईल महाविकास आघाडीला म्हणून लोकांना.
याचा असं फायदा दिला ही गोष्ट असं काहीतरी फार मोठा निवडणुकीवर परिणाम होईल अशी नाही आहे. ही वागायच्या पद्धतीबद्दल
काल राज ठाकरेंची टी व्ही नाईनला मुलाखत झाली, त्यांनी असं म्हटलं की पुण्यात भुजबळांना पुणेरी पगडी घालून फुलेंची पगडी घातली, हीच पगडी घाला म्हणणं हा शरद पवारांचा जातीवाद असं त्यांनी म्हटलं राज ठाकरेंनी.
ठीक आहे.
साहेब.
काही बोलण्याचं त्यांचं वैशिष्ट्य ते बोलले, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही माझी भूमिका आहे.
काल अजितदादांनी पण म्हटलं की लोकसभेत तुम्ही पवारांच्या वयाचा विचार करता आमचा कार्य- कार्यक्रम केला, आता आम्ही तुमचा कार्यक्रम स्वीकारला असं बारामतीत अजितदादा बोलले.
बघूया आता मतदान आहे त्यावेळी कळेल.
साहेब, आज पुण्यामध्ये नरेंद्र मोदींची सभा होते, काय सांगाल?
प्रधानमंत्र्यांनी सभा घेणं हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काही फारसं लक्ष द्यायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्री त्यांची सोळा वेळेला महाराष्ट्रात आले होते आणि महाराष्ट्रात जिथे जिथे आले त्या सोळा जागांपैकी त्यांची बारा अकरा जागेवर त्यांचा पराभव झाला. त्यामुळे ते अधिक येतात ही चांगली गोष्ट आहे.
काल भाजपचे निवडणूक प्रमुख जे आहेत raosaheb danve यांनी एका कार्यकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
असं की त्या पक्षामध्ये सहकाऱ्यांना कसं वागवलं जातं त्याचं लक्षण आहे. त्यापेक्षा काय सांगायचं. चला.
काल.
बूम मागे घ्या.
म्हणजे काय?